घेऊन जा पाडव्याच्या मुहूर्तावरती, प्लस आपल्याकडनं गिफ्ट पण घेऊन जा. प्रत्येक गाडीवरती अर्ध्या तोळ्याची गोल्डची चैन पाडव्याच्या निमित्ताने आपण कस्टमरला देत आहोत, टोटली फ्री देणार आहोत. 3.25 लाख रुपये कोट केले आहे, 1,90,000 रुपये डाऊन पेमेंटवरती आपण गाडी देत आहोत.
1,25,000मध्ये ही वॅगनर तुम्हाला मिळते.
गोल्डची अर्धा तोळ्याची चैन आपल्याकडनं टोटली फ्री भेटणार आहे.
मित्रांनो, स्वस्त गाड्याच्या शोधात मी आलोय आज कसपटे वस्ती वाकड येथे. Punawala Old Car येथे आपण आज व्हिजिट केलं आहे आणि पुनावाला ओल्ड कारचे ओनर मेराज सर आपल्यासोबत आहेत आज. नमस्कार सर.
नमस्कार सर. सर्वप्रथम नमस्कार सर्वांसाठी. आपल्याकडे पाडव्यासाठी आशूर असे गिफ्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. Punawala Old Car नवीन नवीन गाड्यांची नवीन नवीन ऑफर घेऊन येत आहेत. दर महिन्याला दररोजसाठी आपल्याकडे वेगवेगळे ऑफर आहेत. येलो कारसाठी नामांकित अशी कंपनी आमची Punawala Old Car Pune Wakad Kaspate Chowk इथे आहे. तर आपल्याकडे पाडव्याच्या मुहूर्तावरती 2022ची एमजेक्टर प्लस सनरूफवाली फुल कंडिशनवाली ही गाडी आहे. अशी आपल्याकडे प्रायव्हेट गाडी VIP नंबरमध्ये आपल्याकडे सेलसाठी आलेली आहे. आपण गाडी परचेस करू शकता कमीत कमी डॉक्युमेंटवरती आणि कमीत कमी डाऊन पेमेंटवरती गाडी घेऊ शकता. एमजेक्टर घेऊन जा पाडव्याच्या मुहूर्तावरती, प्लस आपल्याकडनं गिफ्ट पण घेऊन जा. गाडी आपण फुल सनरूफवाली गाडी आहे, फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. इंटेरियर वगैरे 3.5 लाख रुपयाचा ॲक्सेसरीज खर्च केलेला आहे गाडीवरती. याच्या व्यतिरिक्त प्रायव्हेटच्या व्यतिरिक्त आपल्याकडे परमिट गाडी आपण घेऊन येतो दरवेळेससाठीच आपल्यासाठी परमिटमध्ये प्रायव्हेटमध्ये छोटी गाडी वॅगनर 2017चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये प्रायव्हेट अशी वॅगनर आहे. ही फुल कंडिशनमध्ये गाडी आपण परचेस करू शकता. आपल्याकडने लोन फॅसिलिटी वगैरे अवेलेबल आहे. आणि जर कॅश गाडी करत असाल आपल्याकडे Punawala Old Car इकडे तुम्ही कॅश गाडी घेत असाल तर प्रत्येक गाडीवरती अर्ध्या तोळ्याची गोल्डची चैन पाडव्याच्या निमित्ताने आपण कस्टमरला देत आहोत, टोटली फ्री देणार आहोत. आणि आपल्याकडे
मित्रांनो, तुमच्यासाठी ह्या ऑफर्स आहेत फक्त पाडवा ऑफर्स. सर, गाडीची किंमत काय कोट करताय आपण?
3.25 लाख रुपये कोट केले आहे, त्यामध्ये निगोशिएबल होणार आहे. कॅशमध्ये घेणार असाल तर अजून 5-7% आपल्याकडे डिस्काउंट होणार आहे गाडीमध्ये, प्रत्येक गाडीमध्ये.
आजच्या स्टॉकमधली दुसरी वॅगनर, ह्या वॅगनरच्या काय डिटेल्स आहेत सर?
सर ही वॅगनर आहे सर, धमाका ऑफरमधली वॅगनर आहे. 2023चं मॉडेल आहे सर हे, 2023ची गाडी आहे ही. फक्त 1,90,000 रुपये डाऊन पेमेंटवरती आपण गाडी देत आहोत. बाकी गाडीवरती लोन आहे, लोन यूज करण्यासाठी गाडी भेटणार आहे आपल्याकडे. ही टी परमिट कार आहे 2023ची, फक्त 12-13 महिन्याची गाडी आहे. लोन यूजसाठी आपण आपल्याकडनं पुनावाला वर्ल्ड कारकडनं परचेस करू शकता गाडी. गाडी अशी फुल कंडिशनमध्ये आहे, फुल लोडेड गाडी आहे, स्क्रीन रिव्हर्स कॅमेरासहित, नवीन टायर आहेत गाडीचे, गाडी शोरूम कंडिशनमध्ये.
फक्त 1,90,000च्या डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला मिळते ही वॅगनर. च्या स्टॉकमधली तिसरी WagonR with T permit, MH 12 passing.
हे जुन्या स्टॉकमधली वॅगनर आहे आपल्याकडे. ह्याच्यावरती आपण फुल डिस्काउंट दिलेला आहे, फुल टोटल डिस्काउंटमध्ये कार भेटणार आहे आपल्याला. ही वॅगनर आहे 2017ची टी परमिटमध्ये आहे, त्या कंडिशनला आहे, त्या पेपरच्या सिच्युएशनमध्ये फक्त 1,25,000 रुपयामध्ये मी गाडी देणार आहे फक्त आपल्याकडे PCMC मध्ये.
1,25,000मध्ये ही वॅगनर तुम्हाला मिळते.
नेक्स्ट वॅगनॉर काय डिटेल्स असतील सर?
सर, नेक्स्ट वॅगनर आहे, 2018ची गाडी आहे. ही ऑप्शनल मॉडेल आहे. दोन एअरबॅग वॅगनरमध्ये आज पहिल्यांदा बघायला भेटणार आहेत आपल्याला. आणि ही गाडी आहे टी परमिटमध्ये. ही गाडी फक्त आपण 3,60,000 रुपयामध्ये कोट केलेली आहे. त्यामध्ये निगोशिएबल आहे. कॅश पेमेंटला तुम्ही पुनावाला वर्ल्ड कारकडे गाडी घेणार असाल तर आपल्याला 5 ते 7% डिस्काउंट, 10 टक्क्यापर्यंत डिस्काउंट भेटणार आहे. प्लस प्रत्येक गाडीवरती गोल्डची अर्धा तोळ्याची चैन आपल्याकडे टोटली टोटली फ्री भेटणार आहे. फक्त हा ऑफर पुनावाला वर्ल्ड कारकडे आहे आणि हा पाडव्याच्या निमित्ताने आपण टोटली हे गिफ्टचे ऑफर ठेवलेले आहेत.
3,60,000मध्ये मिळते तुम्हाला ही वॅगनॉर. लवकरात लवकर या पुनावाला ओल्ड कार येथे आणि आपली कार घरी घेऊन जा. नेक्स्ट कार स्विफ्ट डिझायर, काय डिटेल्स असतील सर?
स्विफ्ट डिझायर आहे सर, ही जुन्या स्टॉकमधली गाडी आहे सर. आपल्याकडे 2019चं स्टॉक आहे, 2019चं मॉडेल आहे सर. ही फर्स्ट ओनर गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. ही गाडी फक्त आपण फक्त देणार आहोत तर 4,90,000 रुपयामध्ये आपण देणार आहोत गाडी.
4,90,000मध्ये मिळते तुम्हाला T permit Swift Dzire.
Plus गाडीवरती गिफ्ट पण अवेलेबल आहे सर, गिफ्ट पण देणार आहे सर मी.
गिफ्ट पण अवेलेबल आहे, गुढीपाडवा ऑफर.
सर, नेक्स्ट गाडी आहे मोस्ट डिमांडेड गाडी, 2020ची डिझायर गाडी आहे ही. आपल्याकडे भरपूर डिमांड होती 2020-22च्या गाड्या द्या आम्हाला. ही 2020ची आपल्याकडे डिझायर आलेली आहे. ही गाडी आपल्याला 5,75,000 रुपयामध्ये आपण कोट केलेला आहे. गाडीमध्ये निगोशिएबल होणार आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे गाडीवरती. ह्या टोटल पेपर क्लिअरमध्ये आपल्या पुनावाला वर्ल्ड कारच्या एका छताखाली बँक लोन करणे, फायनान्स लोन करणे, RTOचं काही काम करायचं असेल RTOचे काम करून भेटते. तर प्लस गाडी आपल्याकडनं आपण सेल परचेस दोन्ही पण करू शकता. गाडी पण जुनी आपण येऊन आपल्याकडे देऊ शकता, नवीन पण आपल्याकडनं गाडी घेऊन जाऊ शकता. अशी 2020चं मॉडेल म्हणजे Swift Dzire petrol plus CNG.
ह्या गाडीचे काय डिटेल्स असतील?
सर, मोस्ट डिमांडेड गाडी आपल्याकडे आलेली आहे. 2020चं मॉडेल आहे. जसे आपण आता सांगितलं तशाप्रमाणे आपल्याकडे 2020च्या भरपूर गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. ही 2020चं पेट्रोल प्लस CNG गाडी.
आजच्या स्टॉकमधली चौथी स्विफ्ट, काय डिटेल्स असतील?
ही स्विफ्ट डिझायर आहे, ही डिझेलमधली गाडी आहे. डिझेल व्हर्जन आहे गाडीचं. गाडी ही डिझेलमध्ये आपण देतो आहोत 4,70,000 रुपयामध्ये फक्त कोट केलेले आहे. त्यामध्ये पण निगोशिएबल होणार आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे, टोटल कंडिशनमध्ये आहे सर.
ह्या गाडीवरती पण गिफ्ट्स वगैरे अवेलेबल आहेत.
ह्या गाडीवरती पण गिफ्ट अवेलेबल आहे सर. ही गाडी कॅशमध्ये जर माझ्याकडनं तुम्ही पुनावाला वर्ल्ड कार घेत असाल तर आपल्याला पुनावाला वर्ल्ड कार आपल्याला अर्धा तोळ्याची चेन गिफ्ट देणार आहे. टोटली टोटली फ्री देणार आहे.
MH 11मध्ये स्विफ्ट डिझायर मिळते तुम्हाला 4,70,000. आजच्या स्टॉकमधली पाचवी स्विफ्ट डिझायर.
आजच्या स्टॉकमधली पाचवी स्विफ्ट डिझायर म्हणजे मोस्ट डिमांडेड गाडी पाडव्यासाठी फक्त आणलेली आहे मी पुनावाला वर्ल्ड कारमध्ये. 2022ची स्विफ्ट डिझायर आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. फक्त फक्त 82,000 किलोमीटर झालेली गाडी आहे. ही गाडी यूज झाली फक्त एक वर्ष एक महिना. गाडी 2022 एंडिंगची गाडी आहे. आपल्याकडे लोन यूजसाठी भेटणार आहे ही फक्त फक्त 2,00,000 20,000 रुपयामध्ये मी गाडी देणार आहे आपल्याला स्विफ्ट डिझायर, ती पण प्लस त्याच्यामध्ये लोन यूज करण्यासाठी आहे. फक्त 15,700 रुपयाचे हप्ते आहे त्याचे. ही गाडी आपण आपल्याकडनं फक्त 2,20,000 रुपयामध्ये खरेदी करू शकता.
2,20,000चं फक्त डाऊन पेमेंट करायचं आहे.
2,20,000 रुपये डाऊन पेमेंट करायचे आणि गाडी आजच्या आज माझ्याकडनं घेऊन जायची ना, इथूनच ओला उबेरला अटॅच करून घेऊन जायची गाडी पुनावाला वर्ल्ड कारकडनंच फक्त.
मित्रांनो, खास तुमच्यासाठी आहे 2,20,000 डाऊन पेमेंटमध्ये स्विफ्ट डिझायर.
2022ची गाडी 8 सीटरमध्ये आणलेले आहे आपल्याकडे पाडव्यासाठी स्पेशल गिफ्ट, म्हणजे गिफ्ट पूर्ण गिफ्टमध्ये आणलेली गाडी ही लोन यूजसाठी आहे. बोलेरो, ही बोलेरो लेटेस्टवाली बोलेरो गाडी आहे. ही गाडी आपल्याला लोन यूजसाठी भेटणार आहे फक्त फक्त 3.5 लाख रुपयामध्ये, त्यामध्ये पण निगोशिएबल होणार आहे. गाडी लोन यूजसाठी आहे. या गाडीचा 20,000 रुपये हप्ता आहे आणि गाडी प्लस आपल्याकडे IT कंपनीमध्ये जॉईंट आहे. कंपनीमध्ये आपण ह्या गाडीचं 2 लाख रुपये पर महिना पॅकेज काढू शकता ह्या गाडीवरती. ही गाडी 8 सीटर आहे. आपल्याकडे मोस्ट डिमांडेड म्हणजे 8 सीटर 7 सीटर गाडी आपल्याकडे खूप जातात. जसे आपण पाठीमागच्या स्टॉकमध्ये 7 इर्टिगा टोटली दिली आपण, प्रत्येक गाडीवरती आयफोन गिफ्ट दिलेला आहे. तसंच आपल्याकडे लोन यूजसाठी बोलेरो आलेला आहे 8 सीटरमध्ये. ही गाडी आपण आजच्या आज आपल्याकडनं घेऊन जाऊ शकता फक्त डाऊन पेमेंट 3.5 लाख रुपयामध्ये.
फक्त 3.5 लाख डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला मिळते बोलेरो, ते कमर्शियल कमर्शियल व्हेकल, 2023चं मॉडेल.
2023ची गाडी भेटणार आहे. ते सर, ही गाडी आपल्याकडे पेट्रोल प्लस CNG मध्ये 2019चं सेलेरो आहे. ही गाडी टॉप कंडिशनमध्ये अशी परमिट टी परमिटमध्ये कार अवेलेबल आहे आपल्याकडे. कॅश पेमेंटमध्ये 3.5 लाख रुपयामध्ये आपण गाडी देणार आहोत. गाडीवरती डिस्काउंट वगैरे अवेलेबल चालू आहे आपल्याकडे सध्या. प्रत्येक गाडीवरती 7 ते 8% डिस्काउंट चालू आहे. आणि कुठली पण गाडी आपल्याकडनं पुनावाला वर्ल्ड कारकडनं कॅशमध्ये जर घेतली तुम्ही तर प्रत्येक गाडीवरती अर्धा तोळ्याची गोल्डची चेन आपल्याकडनं टोटली मोफत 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 भेटणार आहे. आपल्याकडे पाडव्याच्या निमित्ताने हे गिफ्ट अवेलेबल चालू आहे सध्या.
3.5 लाखामध्ये मिळते तुम्हाला मारुती Suzuki Celerio with T permit आणि पाडवा ऑफर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल.